हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन शब्द शिकवणार तर चला समय आजच्या व्हिडिओ मध्ये अनुग्रह गुण किंवा सवलतीचे गुण होत आहे ग्रेस मार्क्स ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिलं वाक्य आहे द ग्रेस मार्क्स आर द मार्क्स दॅट एग्जामिन तीसरा वाक्य है द ग्रेस मार्क्स हॅड द वीक स्टुडंट्स इन पासिंग द एक्झामिनेशन फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू